नमस्कार, मी कोमल पाटील, AB Marathi न्यूजमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत. मंडळी, आपण बघतोय की प्रचंड प्रमाणात उजनी धरणातून भीमा नदीमध्ये पाणी जे आहे ते सोडलं जात आहे. त्यामुळे अनेक जे मंदिर आहेत नदीपात्रातली पाण्याखाली गेलेली आहेत आणि त्यातलंच एक मंदिर म्हणजे विष्णुपद मंदिर आहे. माझ्या मागे विष्णुपद मंदिर आहे आणि ते पूर्णपणे आता पाण्याखाली गेलेलं आहे. मंदिराकडे जाण्याचा जो मार्ग आहे तोही पूर्णपणे जो आहे तो पाण्याखाली गेलेला आहे. खरं तर पाण्याच्या विसर्गाच्याकडे जर आपण पाहिलं तर काल 1.75 लाखांचा जवळपास जो विसर्ग आहे तो अजून पंढरपूरमध्ये पूर्णपणे पोहोचलेला नाहीये आणि तो तेव्हाच तेवढ्यातच जर एवढ्या प्रमाणात जर पाणी पंढरपूरमध्ये आलंय तर पूर्णपणे जो पाण्याचा विसर्ग आहे तो जर पंढरपूरमध्ये पोहोचला तर कदाचित ही जी माझ्या मागचे जे इतर मंदिर आहेत ती देखील पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर जे भाविक आहेत ते देखील खरं तर मंदिराचं लांबूनच दर्शन घेऊन आपल्याला जाताना दिसत आहेत. त्यानंतर नदीकाठची जी शेती आहे ती देखील पाण्याखाली जाण्याची दाट शक्यता जी आहे ती वर्तवली जाते, कारण पाण्याचा जो विसर्ग आहे तो प्रचंड प्रमाणात मोठा आहे. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर आज सकाळी 10 वाजता जवळपास 1,40,000 क्युसेकने जे आहे ते उजनी धरणातून पाणी सोडले जात आहे. दुसरीकडे वीर धरणामधून पण जवळपास 15,000 क्युसेकने पाण्याचा जो विसर्ग आहे तो भीमा नदी पात्रात येतोय. त्यामुळे नक्कीच सखोल भागात राहणाऱ्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. जवळपास 125 कुटुंबांचं स्थलांतर देखील प्रशासनाने केलेलं आहे. त्यामुळे प्रशासन देखील सज्ज आहे. इथले नागरिक जे आहेत ते देखील आता सतर्क असताना आपल्याला दिसत आहेत. आपण पाहिलं तर विष्णुपद मंदिर आता पूर्णपणे पाण्याखाली जे आहे ते गेलेलं आहे. वेळोवेळी या पाण्याचे अपडेट जाणून घेत राहूत. पाहत रहा AB Marathi news Pandharpur.